Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथे प्रथमच सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दोस्ती दहीहंडी भव्यदिव्य पद्धतीने पार पडली. तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांच्या दहीहंडीतून दोस्ती संस्कृतीचे नवे पर्व सुरू झाल्याची घोषणा आयोजकांनी केली. या भव्य दहीहंडीला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष म्हणजे गुलाबी साडी फेम संजय राठोड या कलाकाराने आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. तासगावच्या शिवनेरी मंडळाने ही दोस्ती दहीहंडी फोडत संपूर्ण पंचक्रोशीत मानाचा बहुमान मिळवला. त्यांना पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे भव्य बक्षीस जाहीर करण्यात आले. या दोस्ती दहीहंडीच्या माध्यमातून केवळ परंपरेला नवा आयाम मिळालाच नाही, तर पंचक्रोशीतील तरुणाईलाही एकत्र आणले. परिणामी ही दहीहंडी ऐतिहासिक ठरल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. कवठे महांकाळच्या भूमीत झालेल्या या दहीहंडीत दोस्तीचा, ऐक्याचा आणि उत्सवाचा सोहळा अनुभवायला मिळाला. पंचक्रोशीतील नागरिक, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभाग घेत या दहीहंडीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
नाही, या ठिकाणी अ, गीते पाटलांनी कवठे महांकाळच्या पवित्र नगरीमध्ये दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या दहीहंडीच्या आयोजनामध्ये अ, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब अ, यांनी प्रचंड अ, ताकद गीते पाटलांच्या पाठीशी उभी केलेली आहे. ही राजकीय ताकद आहेच, पण ही मैत्रीची ताकद आहे आणि या मैत्रीमध्ये एक दुसरा मित्र त्यांचा सगळ्यांचा सहकारी मंत्री म्हणून नाही आहे, पण त्यांचा दोस्त म्हणून, एक मित्र म्हणून या ठिकाणी या मैत्रीच्या दहीहंडीला आम्ही उपस्थित आहे. त्यामुळं ही मैत्री ही फक्त दहीहंडीपुरती मर्यादित नाही, तर या कवठे महांकाळच्या भूमीमध्ये विकास कामाच्या बाबतीत, कवठे महांकाळच्या अडीअडचणीच्या बाबतीत सुद्धा ही मैत्री अशीच कायम काम करत राहील आणि या भागातल्या अडचणी सोडवण्यासाठी सरकारच्या दरबारी असो किंबहुना ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी ही दोस्ती ताकदीने काम करेल आणि या कवठे महांकाळच्या तासगावच्या भूमीमध्ये विकासाची गंगा घेऊन येईल, हे आजच्या या अ, दहीहंडीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.
संदीप आबा गिड्डे आमचे जीवाभावाचे सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी दोस्ती दहीहंडी कवठेमहांकाळमध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेली आहे. लोकांनी उत्स्फूर्त भरभरून प्रतिसाद या दहीहंडीसाठी दिलेला आहे. ग्रामीण भागातली परिस्थिती सुद्धा आता बदलायला लागलेली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा अशा या नवीन नवीन गोष्टीचा अनुभव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून संदीप आबांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यांची संकल्पना आहे या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्व ज्या क्षमतेचं पाहिजे ते नाही आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची काही स्वप्न आहेत, त्यांचे सगळे सहकारी मित्र मिळून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ती स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या शिवाजीराव डोंगरे साहेब इथं आहेत, जयाभाऊ गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महोदय आता यायला लागलेले आहेत, चंद्रकांत दादांनी त्यांना व्हिडिओ करून या दहीहंडीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही सगळेजण संदीप बाबाच्या सोबत ठामपणे उभे आहोत.
एक अतिशय भव्य दिव्य आणि एक शेतकऱ्याचा मुलगा संदीप बाबा गिड्डे पाटील चांगल्या पद्धतीची दहीहंडी आज त्यांनी या ठिकाणी घेतली. एक सामाजिक सलोखा आणि एक चांगले कार्यक्रम घ्यायचा, बैलगाडीच्या शर्ती मागच्या वेळेला झाल्या, असं लोकांना एकत्रित करणं, संघटित करणं हा त्यांचा छंद आहे आणि नक्कीच त्याला साथ आमचे मित्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून एक चांगल्या पद्धतीचे सनातन आपल्या समाजाचे जे उत्सव आहेत ते साजरा करण्याचा प्रयत्न करतोय.